बातमी नवी मुंबईतून येते ऐरवली रेल्वे स्टेशन परिसरात सिलेंडरचा स्फोट झालाय खाद्य पदार्थांच्या स्टॉल मधील सिलेंडरचा स्फोट झाल्याची माहिती समोर येते अग्निशमन दलाकडून आगीवर वेळीच नियंत्रण मिळवण्यात आलंय अनधिकृत खाद्य पदार्थांच्या स्टॉलचा मुद्दा पुन्हा एकदा या निमित्तानं ऐरणीवर आलाय ठाणे बेलापूर मार्गावरील ऐरवली रेल्वे स्टेशन बाहेर लागणाऱ्या खाद्यपदार्थांच्या स्टॉलमधील सिलेंडरचा स्फोट झाल्याची घटना रात्री आठ वाजण्याच्या जीवितहानी झालेली आहे कोणीही जखमी झालेलं नाही ऐरवली रेल्वे स्टेशन परिसरात सिलेंडरचा स्फोट झालाय खाद्यपदार्थांच्या स्टॉलमधील सिलेंडरचा स्फोट झालाय अग्निशमन दलाकडून आगीवर वेळीच नियंत्रण मिळवण्यात यश आलंय तर अनधिकृत खाद्यपदार्थांच्या स्टॉलचा मुद्दा या निमित्तानं पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे मार्गावरील ऐरवली रेल्वे स्थानकाबाहेर माइंड स्पेस कंपनी समोर ऐरवली पूर्व आणि पश्चिमेकडे जाण्या येण्यासाठी भुयारी मार्ग आहे आणि या भुयारी मार्गाच्या बाहेरील ठाण्याच्या दिशेने जाणाऱ्या मार्गावर रात्रीच्या वेळेला खाद्यपदार्थांच्या गाड्या लागतात आणि येथील एका असणाऱ्या गाडीतील सिलेंडर मध्ये गळती झाल्यानंतर सिलेंडर मधील वायू गळतीमुळे स्फोटानंतर संपूर्ण गाडीनं पेट घेतला आणि यावेळी घटनास्थळी प्रत्यक्षदर्शी सामाजिक कार्यकर्ते अमित पद्माकर यांनी तातडीनं घटनेची माहिती अग्निशामक दल आणि पोलिसांना दिली आहे